Raj Thackeray आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. ईव्हीएम विरोधातल्या प्रेझेंटेशनवेळी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जाहीररित्या थेट लक्ष्य केलं. मुख्यमंत्रीपदासाठी किती लाचारी करणार असा बोचरा सवाल त्यांनी केला. त्यातच नमो टुरिझमच्या मुद्द्यावरूनही Raj Thackeray सरकारला लक्ष्य केल्यानं मनसे आणि शिंदेंच्या शिवसेनेत सामना रंगला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकाही गडकिल्ल्यावर नमो सेंटर उभं केल्यास ते फोडून टाकू असा इशारा Raj Thackeray दिला. Raj Thackeray ंच्या या भूमिकेवरून शिंदेंच्या शिवसेनेसोबतच भाजपनेही आक्रमक होत ठाकरेंवर टीकेचे बाण सोडले आहेत. त्यामुळे काही महिन्यांपूर्वी Raj Thackeray ंच्या घरी आमरसपुरीची मेजवानी घेणारे शिंदे, नंतर शिवतीर्थावर बाप्पांचं दर्शन घेणारे शिंदे आता Raj Thackeray ंच्या राजकीय दुश्मनांच्या यादीत समाविष्ट झाले आहेत का असा सवाल उपस्थित होतोय.
ही Namo Tourism Centers कुठे काढतायत? शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर. म्हणजे जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार. मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची?
दरम्यान Raj Thackeray ंनी एकनाथ शिंदेंना सुनावल्यावर Shiv Sena नेत्यांनीही त्यावर आता प्रतिक्रिया दिल्या आहेत.
तर फोडून टाकणार ना, मग ते आम्ही कशासाठी करतो हे सांगितलं. त्यांना चुकीचं ब्रीफिंग झालं असेल म्हणून कदाचित त्यांचं असं म्हणणं असेल. मी शिंदे साहेबांच्या बाबतीतली पण भूमिका सांगितली की स्वाभिमानानं जे काय आम्ही केलं ते स्वाभिमानानं केलं, कोणाच्याही आमिषाला आम्ही बळी पडलो नाही.
Raj Thackeray साहेबांनी जर GR पाहिला असता तर ही गड किल्ल्यांच्या पायथ्याशी आपण ही सगळे नमो पर्यटन केंद्र सुरू करतोय.
तर भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी नमो सेंटरची तुलना थेट पंढरपूरमधल्या नामदेव पायरीसोबत केली.
कुठेही या गड किल्ल्यांचं नाव बदललेलं जात नाही. जशी विठ्ठलाच्या मंदिरामध्ये नामदेव पायरी म्हणून अभिमानानं उभी आहे, तशाच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या या गड किल्ल्याच्या समोर नमो पर्यटन केंद्र, सुविधा केंद्र असतील तर त्याला ऑब्जेक्शन घेण्याचं काय कारण आहे? आणि आता ही मागणी पूर्ण होऊन त्या ठिकाणी जर का सुविधा केंद्र उभे राहिले जात असतील तर त्यांना कुणीही ऑब्जेक्शन घेऊ नये.
नमो सेंटर हे जनतेचं आहे आणि जनतेच्या कामाकरता, जनतेच्या निरनिराळ्या सोयी सुविधाच्या करताच नमो सेंटरचा उपयोग होतो. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या ध्येयाने प्रेरित होऊन जनतेच्या माध्यमातूनच हे सेंटर आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार आणि नेते Vinayak Raut यांनीही राज ठाकरेंचीच री ओढत एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे.
केवळ आणि केवळ दिल्लीची चाटेगिरी करणं या पलीकडे सध्याच्या या गद्दार गटानं काय राहिलेलंच नाहीये. आज गड किल्ल्यांचं संवर्धन करणं, संरक्षण करणं, ते विकसित करणं, पर्यटकांना त्या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध करणं, त्यासाठी नमो पर्यटन केंद्र कशाला हवंय? पण केवळ आणि केवळ नमोचं नाव वापरायचं आणि शिवरायांच्या गड किल्ल्यांवर त्यांचं प्रेझेंटेशन करायचं, ही घाणेरडी वृत्ती आहे.
आता पुढची बातमी. Raigad मधील रोहा शहर पुन्हा एकदा राजकीय वादळाच्या केंद्रस्थानी आलंय. राष्ट्रवादी खासदार सुनील तटकरेंचा बालेकिल्ला असलेल्या रोह्यामध्ये महायुतीतल्या मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेने आव्हान दिलंय. रोहा कोणाच्याही मालकीचं नाही असं म्हणणाऱ्या महेंद्र दळवींनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हिशेब चुकता करणार असल्याचं आव्हान दिलंय. यावर Sunil Tatkare गप्प बसले नाहीयेत. त्यांनीही वेळ येईल तेव्हा हिशेब चुकता करू असा इशारा दिलाय.
मनसे उबाठामध्ये विलीन होण्याच्या गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व स्वीकारलं आहे आणि थोड्याच दिवसामध्ये मनसे ही पूर्णपणे उबाठामध्ये विलीन होत आहे. या बातमीमध्ये बघा, उद्धव ठाकरे कुठे बसलेत प्रमुख म्हणून आणि एखाद्या कार्यकर्त्यासारखे Raj Thackeray कुठे बसलेले आहेत.
शिवसेना प्रमुखाच्या आजूबाजूला, हा शब्द राजसाहेबाचा आहे, जे बडवेत बसलेले आहेत त्यांनी बाळासाहेबाला घेरून ठेवलेलं आहे आणि म्हणून मी शिवसेना सोडतो. हेच होतं ना. आज तुम्ही त्यांच्याकडेच जात आहेत. मनसेने आता थांबलं पाहिजे, त्यांनी उबाठामध्ये सामील झालं पाहिजे.